सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक मराठी महिन्यामध्ये पौर्णिमाही येत असते. पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर पौर्णिमेला करायचे अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जिचा तुम्हाला खरोखरच चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप तळमळीने सांगते की घरच्या घरी हा उपाय करा, मोठ्यातील मोठे कार्य, मोठ्यातील मोठे तुमचे काम सुद्धा सिद्ध होईल, पूर्ण होईल. खूप चांगला अनुभव येतील तुम्हाला. कोणत्याही महिन्यातील कोणतेही पौर्णिमेपासून या उपायाला तुम्ही सुरुवात करू शकता. या व्हिडिओमध्ये दोन उपाय सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला त्या व्यवस्थित समजतील. कोणत्याही एकच उपाय केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीसाठी करू शकता. म्हणजेच काय, आपल्या ज्या स्त्री देवता देवता त्या प्रत्येक स्त्री देवतेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सेवा करू शकता. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहा आणि मग व्हिडिओला पण सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते, तुम्ही ही सेवा कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करू शकता आणि त्यानंतर म्हणजे सेवा एकदा सुरू केली की त्यानंतर येणाऱ्या दर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये करता येईल. ज्यांना कायमस्वरूपी करायची नसेल त्यांनी एक अनुभव घ्यायचा म्हणून साधारणतः सहा महिने ही सेवा करून बघा, त्याचे तुम्हाला काय चांगले अनुभव येतात ते सुद्धा बघा आणि त्यानंतर तुम्ही इच्छा असेल तर तुम्ही पूर्ण वर्षभर सेवा कायमस्वरूपी ठेवू शकता. मी तुम्हाला हे सगळं का सांगते तर याचं कारण म्हणजे बरेच जण फक्त व्हिडिओ बघतात आणि याचा काय उपयोग आहे की नाही किंवा मग शंका घेतात की असं केल्याने खरंच आपलं चांगलं होईल का. तर मी तुम्हाला इथे हे सांगू इच्छिते, जेव्हा आपण काय गोष्टी करू बघतो त्याला त्याचा आपल्याला काय अनुभव येतो त्यानुसार मग ती गोष्ट आपण कंटिन्यू करायची की नाही ठरवायचं असतं. प्रत्येकाचा अनुभव वेगळेसुद्धा असू शकतात. आपल्या कुळाच्या आई म्हणून आपण त्यांची सेवा पूजा करत असतो, तर नक्की तुम्ही तर पौर्णिमेला ही सेवा करत जा. तरी या सेवेचा नेमका विधी काय आहे तेही मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून सांगते. तुम्हाला काय करायचे आहे, पौर्णिमेच्या दिवशी एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे. हे कुंकू हळदीपासून बनवलेले असेल तर अतिशय उत्तम, कारण हळदीपासून शुद्ध कुंकू मानलं जातं. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही बाजारातून जे विकत आणता ते घ्या. शुद्ध कुंकू वापरण्याचा उद्देश हाच आहे की आपण काम कामामध्ये कुंकामध्ये केमिकलचे प्रमाण अजिबात नसतं, म्हणून घरचं कुंकू वापरावे. आता इथे आपल्याला कुंकू मार्चन करायचं आहे, पण इथे थोडंसं वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला तांब्याभर पाणी, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर कुंकू, गुलाब पाणी टाका आणि थोडीशी म्हणजेच त्याला हवा तेवढाच म्हणजे एक वडी कापराची घेऊन त्याची पावडर करून टाका आणि ती पेस्ट असेल तर ती चमचाभर पाण्यामध्ये मिक्स करून घ्या. आणि हे आपण कापूरयुक्त सुगंधित कुंकू तयार करून ठेवलेलं पाणी आहे. आता ते पाण्याचं भांडं तुम्हाला व्यवस्थित बाजूला ठेवायचं आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे किमान पहाटे तीन साडेतीन वाजेपर्यंत तुमची अंघोळ झालेली असावी. त्यानुसार तुम्ही आता आधी कधी उठायचे हे तुम्ही ठरवू शकता. यासाठी मी तुम्हाला दुसरा कोणताही पर्याय सुचवू शकत नाही, कारण आपल्याला जर देवीकडून काहीतरी पाहिजे आहे, ते आपल्यावर प्रसन्न व्हावी, तिचा आपल्याला आशीर्वाद हवा असेल तर एवढा ते आपल्याला त्याग करायलाच हवा. पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या झोपेचा त्याग करायला हवा आणि लवकर उठायला हवं, कारण ही जी वेळ असते ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि या ब्रह्ममुहूर्तावर केलेली जी सेवा असते ती नेहमीच फळाला जाते. म्हणजे तिचा आपल्याला काही का होईना, म्हणजेच खूप जास्त नाही पण काही प्रमाणात फळ अवश्य मिळतं. आणि त्यातील त्यात आपली सेवा आपल्या अगदी मनापासून निष्ठेने केलेली असेल तर पूर्ण फळसुद्धा आपल्याला या सेवेचे नक्कीच मिळतं. मग ती ही सेवा असेल असं नाही, तुम्ही कोणतीही सेवा ब्रह्ममुहूर्तावर करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार म्हणजे होणार, तुम्हाला त्याचा अनुभव येणार म्हणजे येणार. तर मग तुमच्या सुखाच्या झोपेचा किंवा साखर झोपेचा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी जर त्याग करा आणि पहाटे तीन साडेतीन वाजेच्या आत तुमची अंघोळ झालेली असावी. आंघोळ झाली की तुम्हाला सर्वात पहिले काम करायचं आहे, तुम्ही जे पाणी तयार करून ठेवलेले होते तर ते पाणी तुम्हाला एखाद्या चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. त्यानुसार तुमच्या देवघरातल्या सर्व देवी देवतांना तुम्हाला व्यवस्थितपणे स्नान घालायचं आहे आणि त्यांना देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. त्यातल्यात फक्त कुलदेवीचे टाक असेल, मग पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला सर्व स्त्रीदेवतांना या पाण्याने स्नान घालायचं असेल तर त्या सर्व देवी स्त्रीदेवता तुम्ही एक एक करून स्नान घालण्यासाठी घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे तर जी तुमची कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल किंवा स्त्रीयंत्र असेल तिथे तुम्ही भांड्यामध्ये ठेवायचं आणि या चांदीच्या तांब्याच्या किंवा चांदीच्या तांब्याच्या किंवा मग पितळेच्या तांब्यातून त्या पाण्याचा तुम्हाला त्या मूर्तीवर, टाकावर किंवा मग स्त्रीयंत्रावर वर्षाव करायचा आहे. जसे की आपण माझ करताना एक प्रकारे चमच्यापासून मस्तकापर्यंत कुंकवाच्या पावडरचा अभिषेक करत असतो, तर इथे आपल्याला कुंकवाच्या पाण्याने म्हणजेच कापूरयुक्त कुंकाच्या सुगंधित पाण्याने देवी देवतांना स्नान घालायचं आहे. स्नान घालत असताना एक अतिशय प्रभावी मंत्र आहे, तो सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा असे एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून कुंकवाच्या पाण्याने स्नान घालावे.
तुम्हाला पहाटे तीन ते साडेतीनच्या दरम्यान करायचं आहे. त्याचं कारण एवढंच, तुम्ही जर तुळजापूरच्या देवी भवानी आईच्या मंदिरात गेला असाल तर तिथेसुद्धा देवीचे पहाटे तीन साडेतीनचे रूप तुम्ही कधी बघितलं असेल तर अतिशय प्रसन्न रूप असतं. कारण त्यावेळेस देवीचे स्नान घातलेलं असतानाही देवी एकदम प्रसन्न मुद्रेमध्ये बसलेली असते आणि त्यावेळेस जर आपलं दर्शन झालं तर मग विचारायला नको, अतिशय चांगल्या प्रकाराचे सुखद लाभ आपल्याला बघायला मिळतात. देवी बघितल्यावर त्याच त्याच पद्धतीने तोच अनुभव घेण्यासाठी आणि भलेही तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई नसेल, दुसरी कोणतीही असेल तरी पण तुम्हाला सुरुवातीलाच पर्याय सांगितले की कुलस्वामिनी देवी लक्ष्मी अन्नपूर्णा माता, तरी या सर्वांसाठी म्हणजे या सर्व दे श्रीदेवतांसाठी हा विधी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करता येतो. आता ही पौर्णिमेला कुंकुमार्चन सेवा तुम्ही नक्की नक्की करा. योगाने तुम्ही पौर्णिमेला लवकर उठलाच आहात तर तुम्हाला ज्या काही पूजा अर्चा पौर्णिमेच्या करून घ्यायच्या आहे तर तुम्ही त्या म्हणजेच कुंकवाच्या झाल्यानंतर तुम्हाला जर काही करणे शक्य असेल तर लगेच करून घेतल्या तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला हा सुख सुखदा अनुभव घ्यायचा असेल की एक सुंदर असं वातावरण जे तयार होतं तर तुम्ही कदाचित जर पौर्णिमेची सेवा तुम्हाला यापूर्वी माहीत नसेल आणि आता नवीन समजली त्यानुसार तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करायला सुरुवात करा. तुम्हाला नक्की नक्की या सेवेचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच या दिवशी उंबऱ्याला हळदीचे लेपन करणे, फरशी पुसणे, मेन दरवाजा पुसणे, गॅसची पूजा करणे या सर्व सेवा पौर्णिमे अमावस्येला झाल्याच पाहिजे. आता दुसरी पौर्णिमेचा उपाय आहे ती सेवा किंवा उपाय खूप फलदायी आहे. जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर ती पौर्णिमेपासून अकरा पौर्णिमा करावी. बघा, घरातील एका व्यक्तीने जरी महि महिन्यातील फक्त एकच दिवस त्या एक दिवसाला फक्त तुमच्या कमीत कमी तुमचे पंधरा मिनिट किंवा अर्धा तास म्हणजे यामुळे तुमच्या घरातील सर्वांचा फायदा होईल. त्याचबरोबर ज्या गोष्टीसाठी तुम्ही सेवा करताय, हा उपाय करता, काम करता तर होईना होईलच, पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही जे म्हणजे अपेक्षाही केली नव्हती असे बदल तुमच्या आयुष्यामध्ये होताना तुम्हाला बघायला मिळतील. जसा महिना जाईल तस तसं तुम्हाला म्हणजेच तुम्ही विश्वाससुद्धा करू शकणार नाही एवढे तुमच्या घरामध्ये बदल होताना तुम्हाला बघायला मिळतील. एक वर्षानंतर तुम्ही बघाल की एक वर्षापूर्वीचं माझं आयुष्य काय होतं आणि एक वर्षानंतर मी आता कुठे आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही अशी परिस्थिती तुमच्या घरामध्ये असू शकते की मुलांचं शिक्षण झालेलं आहे, मुलं प्रयत्न करतात, शंभर टक्के देतात, पण त्यांना मनासारखा जॉब मिळत नाही किंवा त्यांनी जशी हवी तशी संधी समोरून चालून येत नाही आहे. तुम्ही प्रयत्न करताय संतान प्राप्तीसाठी पण काही यश येत नाही, तर सेवा तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. स्वतःचं घर होण्यासाठी प्रॉब्लेम्स येत आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, पण या व्यतिरिक्तसुद्धा अजून काही समस्या तुमच्या लाईफमध्ये असतील की ज्या तुम्ही कोणाशीही शेअर करू शकत नाही, पण त्यातून तुम्हाला बाहेर पडायचे.
अशा तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील किंवा तुमच्या कौटुंबिक घरामध्ये जे काही समस्या असतील त्या प्रत्येक समस्यातून मार्ग काढण्यासाठी, त्या प्रत्येक सिच्युएशनमधून बाहेर पडण्यासाठी किंवा जिथे तुम्ही हरलेला आहात, आता मला काहीच कळत नाही, माझं डोकं चालत नाही, त्याच्यातून पुढे कसा निघू, तर अशा प्रत्येक परिस्थितीमध्ये तुम्हाला तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमापासून सलग अकरा पौर्णिमा तुम्हाला संकल्प करायचा. पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प फक्त पहिल्या दिवशी आणि एकदाच करायचा असतो, परत परत करायचा नसतो. घरातील कोणत्याही महिलेने तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना जी कोणी देवपूजा करत असेल त्यांनी कुलदेवीचा टाकावरती आणि कुलदेवीच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटोवर अभिषेक केला जात नाही म्हणून फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. देवघरामध्ये जिथे जागा आहे तिथे ठेवायचा. कमीत कमी सकाळी पहाटे सोळा वेळा महालक्ष्मी गायत्री मंत्र म्हणावा. त्यानंतर वेणी किंवा गजरा किंवा एखादा लाल फूल पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून देवीला अर्पण करायचा आणि काहीतरी गोड दाखवायचं. खीर बनवली तर अतिशय उत्तम, कारण देवीला खीर अतिशय प्रिय आहे. पण बाकी खीर करणे शक्य नसेल तर तुम्हाला जे वाटतं काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवावला तरीसुद्धा चालू शकतं. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही कुलस्वामिनीची ओटी भरायची आहे. ती कशी भरायची? समजा तुम्ही साडी घेतली तर साडी घ्या, ब्लाऊज पीस घेतला असेल तर ब्लाऊज पीस घ्या, पण ते तुम्ही तुम्हाला कोणी ओटीमध्ये दिलेले किंवा कोणत्या कार्यासाठी प्रसंगी तुम्हाला मिळालेला नसावा. ज्याने तुम्ही ओटी भरताय ते तुमच्या स्वतःच्या कष्टाच्या पैशाने तुम्ही आणलेला असावा, ते घ्यायचं आहे. त्याच्यावर एक नारळ, श्रीफळ, नारळसुद्धा कोणी दिलेला नसावा, स्वतःच्या आपल्या पैशाने आपल्याला विकत घ्यायचं आहे. यावर एखादा गजरा, वेणी, कमीत कमी अकरा रुपये दक्षिणा जास्तीत जास्त तुम्ही कितीही ठेवू शकता. यासोबत तांदूळ, हळकून, खोबऱ्याचा तुकडा, अखंड बदाम तुम्हाला त्या ओटीवर घ्यायचा आहे. याचबरोबर हिरव्या बांगड्या, पाच का होईना हिरव्या बांगड्या या सुद्धा विकत आणायच्या आहेत, कोणी दिलेला नसावे. जे आपण सौभाग्याच्या वस्तू म्हणतो त्यातून मला ठेवायच्या असतील तर त्या देखील तुम्ही ठेवू शकता. कुंकवाची डबीसुद्धा मिळते तर ते तुम्ही घेतलं पूजेसाठी दुकानामधून तरीसुद्धा चालेल. हे सगळं एकत्र ठेवायचं. यासोबत पाच फळं किंवा पाच फळं शक्य नसतील तर त्या सीजनचे जे कोणते फळ असेल एखादं फळ यावर ठेवायचं आणि याने देवघरासमोर बसायचं. हे सगळं साहित्य जे आहे ते एका ताटामध्ये घ्यायचं. सुरुवातीला आपल्या कुलदेवीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, आपल्या डोक्याला हळद कुंकू लावायचं, त्यानंतर कुलदेवीचे स्मरण करायचं. सुरुवातीला तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ती ओटी भरायची आहे. मनातले मन गोष्टी बोलायच्या, कशासाठी तुम्ही हे सगळं करत आहात किंवा माझ्या घरामध्ये सुख शांती राहू द्या, उत्तम आरोग्याची प्राप्ती होऊ दे, जे काही आहे ते तुम्हाला तुमच्या फोटो असेल किंवा टाक असेल, मूर्ती असेल देवघराला ते तीन वेळा तुम्हाला ताट जे आहे ते स्पर्श करायचं आहे आणि ही ओटी तिथे देवघरासमोर जागा तिथे असेल तिथे ठेवायचं आहे.
आणि नमस्कार करायचा आहे. तुम्ही ती साडी घेतली असेल किंवा ब्लाऊज पीस घेतलेला असेल तर तुम्ही घरामध्ये वापरू शकता किंवा तुम्ही सगळे साठवून ठेवता. जेव्हा कधी तुम्ही तुमच्या मूळ पीठावर दर्शनासाठी जाल ते सगळे अर्पण करा किंवा तुमच्या शहरामध्ये, गावामध्ये, तुमच्या एरियामध्ये कुठेही देवीचे मंदिर असू द्या, त्या देवीच्या मंदिरामध्ये दुसऱ्या दिवशी जाऊन हे अर्पण करू शकता. आता ओटी भरल्यानंतर एक जास्वंदीचे फक्त एकच जास्वंदीचे फूल घ्यायचे आणि हा उपाय तुमचा पती काही ऐकत नसेल, वाईट व्यसनाच्या किंवा मार्गाला लागला असेल तर पौर्णिमेच्या दिवशी एक फक्त जास्वंदीचे फूल घेऊन ते जिथे तुम्ही ओटी भरलेली त्या कुलस्वामिनीच्या टाकाला स्पर्श करावे. तुमच्या मनातील प्रार्थना कुलस्वामिनीला सांगावी. त्यानंतर दुसऱ्या वेळेस हनुमानाच्या चरणाशी स्पर्श करावे. तिथे तुमची मनातील प्रार्थना श्री हनुमंताला सांगावी. त्यानंतर तेच फूल उचलावे आणि भगवान शिवशंकराचे शिवलिंग असेल त्या शिवलिंगाला तेच फूल स्पर्श करून तुम्हाला भगवान शिवशंकरांना तुमच्या मनातील सर्व काही प्रार्थना सांगायची आहे. त्यानंतर दहा पंधरा मिनिटं स्मरण करून ते फूल घरी उचलून आणावे आणि आपल्या पतीला खायला द्यावे. दोन पौर्णिमा झाल्या की तुम्हाला नक्की अनुभव येईल. त्या अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमचा पती तुमचे सर्व ऐकेल आणि ज्या कुठल्या वाईट मार्गाला, व्यसनाच्या मार्गाला, परस्त्रीच्या ना नादाला लागला आहे तो त्यातून नक्की नक्की बाहेर पडेल. फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवायची आहे आणि त्यातील फुलाच्या पाकळ्या तुम्हाला पाचच्या पाच फुलाच्या पाकळ्या त्या पतीला तुमच्या खायला द्यायच्या आहेत. तर बघा, दोन पौर्णिमेपर्यंत तुम्हाला नक्की अनुभव येईल. पण हा उपाय तुम्हाला सलग सहा किंवा अकरा पौर्णिमेपर्यंत करायचा आहे. तर हर हर महादेव. धन्यवाद.